रस्त्यात पैसे सापडणे हे शुभ की अशुभ, वास्तुशास्त्रामध्ये यासंबंधी दिलेली आहे माहिती. मित्रांनो, वाटेमध्ये सापडलेले पैसे उचलायचे किंवा नाही याबाबत अनेकांना संभ्रम असतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का की रस्त्यावर पडलेले पैसे सापडणे हे अनेक संकेत देत असते. चालता चालता अचानक वाटेत पैसे सापडणे हे आपल्या सगळ्यांसोबत कधी ना कधी घडले असेल. मग हे सापडलेले पैसे अनेक जण मंदिराच्या दानपेटीमध्ये टाकतात, तर काही लोक हे पैसे गरजू व्यक्तीला दान करतात. मात्र कधीकधी असा प्रश्न पडतो की या पैशांचे नेमकं काय करावे. यासोबतच वाटेत सापडलेले पैसे उचलायचे की नाही याबाबतही अनेकांना संभ्रम असतो. परंतु तुम्हाला माहीत आहे का की रस्त्यावर पडलेले पैसे सापडणे हे अनेक प्रकारचे संकेत देत असते. आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की रस्त्यात पडलेले पैसे सापडणे हे शुभ की अशुभ लक्षण आहे. वास्तुशास्त्र नेमके काय सांगते ते आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये तुमच्या गावाचे नाव लिहा. मित्रांनो, जर तुम्हाला वाटेत पडलेले पैसे दिसले तर तो असा संकेत असतो की तुम्हाला लवकरच नवीन काम मिळणार आहे आणि या कामात प्रगतीसोबतच तुम्हाला अनेक आर्थिक लाभसुद्धा होणार आहेत. हेच चिन्ह असते की तुम्हाला लवकरच आर्थिक बाबतीमध्ये प्रगती होण्याचे दिवस येणार आहेत. त्याचप्रमाणे जीवनामध्ये प्रगती होण्याचे संकेत. जर तुम्हाला वाटेत कधीकधी रस्त्यावर पडलेले नाणे दिसले तर तो संकेत असा असतो की ते नाणे तुम्हाला जीवनामध्ये प्रगती करून देईल. वास्तुशास्त्रानुसार वाटेत पडलेले नाणे तुमच्यापर्यंत पोहोचण्यापूर्वी अनेकांच्या हातातून गेलेले असते.
अशा स्थितीत त्या नाण्यामध्ये अज्ञात लोकांची सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये केवळ आनंदच येतो. म्हणजेच रस्त्यामध्ये तुम्हाला नाणे सापडणे हा एक वास्तुशास्त्रानुसार शुभ संकेत मानला पाहिजे. वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याचे संकेत. रस्त्याने चालत असताना कधीकधी पैशांनी भरलेली पर्स किंवा पाकिट दिसले तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर आम्ही तुम्हाला सांगतो की रस्त्यामध्ये पैशाने भरलेली पर्स किंवा पाकिट मिळणे हे सूचित करते की तुम्हाला लवकरच वडिलोपार्जित संपत्ती मिळू शकते आणि त्याचबरोबर कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुम्हाला पैसाही मिळू शकतो. रस्त्यामध्ये अचानक पैसे मिळणे या पाठीमागे देवाचा आशीर्वाद मिळण्याचा संकेतसुद्धा असू शकतो. वाटेत चालताना नाणी सापडली तर तुमच्या पाठीशी देव आहे. खरे तर नाणी ही धातूची असतात, त्यामुळे रस्त्यात पडलेल्या नाण्याला दैवी आशीर्वाद मिळतात असे मानले जाते. अशा वेळेत कोणत्याही मालमत्तेमध्ये तुम्ही गुंतवणूक केली तर त्यातून तुम्हाला उत्तम नफा होईल. वास्तुशास्त्रानुसार रस्त्यावर पडलेले नाणे सापडणे म्हणजे तुम्हाला तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद असल्याचा तो एक महत्त्वाचा संकेत असतो. अशा परिस्थितीत तुम्ही कोणतेही काम पूर्ण मेहनतीने केले तर त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. चीन या देशामध्ये पैसे किंवा नाण्यांकडे केवळ व्यवहाराचा एक भाग म्हणून पाहिले जात नाही, तर ते सौभाग्याचे प्रतीकही मानले जाते. आणि आपल्या देशातसुद्धा वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी कुठेतरी बाहेर जात असाल आणि त्यावेळेस तुम्हाला वाटेत एखादे नाणे किंवा नोट पडलेली दिसली तर ते चिन्ह असते की तुम्हाला तुमच्या कामामध्ये नक्कीच यश मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही कामावरून घरी परतत असाल आणि तुम्हाला वाटेत पैसे पडलेले दिसले तर त्याचा अर्थ तुम्हाला लवकरच आर्थिक लाभ होणार आहे.
जर तुम्हाला रस्त्यावर काही पैसे पडलेले आढळले तर ते तुम्ही मंदिरात दान करा किंवा तुम्ही ते तुमच्या पर्समध्ये किंवा पाकिटात किंवा घरामध्ये कुठेही ठेवू शकता, परंतु वास्तुशास्त्रानुसार ते खर्च करू नये. मग अशा वेळेस असे पैसे सापडल्यानंतर नेमकं काय करावं त्याचे नियम आता पाहूया. जर तुम्हाला एखादा बंदा रुपया म्हणजेच नाणे सापडले तर तो उचलून कपाळाला लावा, तसेच त्यानंतर तो तुमच्या खिशात पाकिटात ठेवून द्या. घरी गेल्यानंतर ते पैसे आणि धने एका छोट्या पिशवीत घाला आणि अशी पिशवी तुमच्या तिजोरीत ठेवा. आणि जेव्हा तुम्ही एखादी मोठी आर्थिक उलाढाल करण्यासाठी जात असाल त्यावेळेस ती पिशवी सोबत घेऊन जा. यामुळे तुमच्या आर्थिक उलाढालीमध्ये तुम्हाला नक्की यश प्राप्त होईल. किंवा जर एखाद्या वेळेस तुम्हाला 10,000पेक्षा मोठी रक्कम सापडली असेल तर ती घरी आणून त्याची तुमच्या देवघरात पूजा करा आणि ती तुमच्या घरातील कपाटात ठेवा. त्याऐवजी शक्य झाल्यास तुमच्याकडील नव्या कोऱ्या नोटा असलेली तेवढीच रक्कम संबंधित पैशांच्या मालकाला परत देता आली तर द्या. त्यामुळे तुम्हाला अनेक पटीने लाभ होतील.